अमेरिकेतील एका व्याख्यानात खासदार राहुल गांधी यांनी भारतातील आरक्षण विरोधात वक्तव्य केलंय. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी Kolhapur दौऱ्यावर असणाऱ्या खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवत जोरदार निदर्शनं केली. पोलिसांनी बळाचा वापर करून ही निदर्शनं मोडून काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या दडपशाहीला न जुमानता कार्यकर्त्यांनी खासदार गांधी यांच्या विरोधात आंदोलन केलं. आरक्षण व्यवस्था बंद करण्यासारखी सध्या राजकीय परिस्थिती भारतात नाही. योग्य परिस्थिती निर्माण झाल्यावर आरक्षण व्यवस्था बदलण्यात येईल असं विधान खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेतील एका व्याख्यानात केलंय. त्याचे पडसाद आजही संपूर्ण देशात उमटत आहेत. कसबा बावडा इथं उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण करण्यासाठी खासदार गांधी आज Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांच्या आरक्षण विरोधातील वक्तव्याचा निषेध म्हणून त्यांना काळे झेंडे दाखवण्याचं नियोजन भाजप कार्यकर्त्यांनी केलं होतं. त्यासाठी सकाळपासूनच पक्ष कार्यालयात काळे झेंडे घेऊन कार्यकर्ते जमा झाले होते. मात्र पोलिसांनी कार्यालयाच्या चोहोबाजूंनी कडेकोट बंदोबस्त ठेवून कार्यकर्त्यांची कोंडी केली होती. कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप लावून याही ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ताराराणी चौकात खासदार गांधी यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी कार्यकर्ते पक्ष कार्यालयातून बाहेर पडत असतानाच पोलिसांनी त्यांना अटकाव केला. यावेळी कार्यकर्त्यांनी खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पोलिसांचं कडं झुगारून देत ताराराणी चौकाकडे जाण्यासाठी धाव घेतली. यावेळी पोलीस आणि कार्यकर्ते यांच्यात जोरदार झटापट झाली. काँग्रेस पक्ष हाच आरक्षणाचा खरा मारेकरी आहे. विदेशात जाऊन भारताची बदनामी करण्याचा प्रयत्न यापूर्वीही अनेक वेळा खासदार राहुल गांधी यांनी केलाय. यातून काँग्रेसचा खरा चेहरा उघडकीस आलाय. राज्यातील येत्या विधानसभा निवडणुकीत जनता काँग्रेसला धडा शिकवेल असा इशारा प्रदेश सचिव महेश जाधव आणि जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी दिला.
पण या Kolhapur आच्या या ठिकाणी येऊन राहुल गांधी हे कार्यक्रम करतात, त्याचा आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. काँग्रेसनं आजपर्यंत या देशातल्या जनतेसाठी काही केलेलं नाही. भारतीय जनता पार्टीने मित्रपक्षानं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये अतिशय चांगलं काम केलं, लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे. त्यामुळं ह्या राहुल गांधींचं खरं पितळ उघडं पडलेलं आहे. त्यामुळे या राहुल गांधीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा अनावरण करायचा अधिकार नाही आणि या देशामध्ये राहून या देशाच्या विरोधात कृत्य करणाऱ्यांना समर्थन करणाऱ्या या काँग्रेसचा आम्ही तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो.
भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार असं म्हणायचं आणि यांचा खरा ढोंगीपणा मात्र अमेरिकेत उघडा झालेला आहे. यांचा खरा चेहरा जनतेसमोर आलेला आहे. त्यांनी अमेरिकेत जाऊन असं वक्तव्य केलं, आम्ही संविधान बदलणार आहे. ज्या छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीमध्ये एकोणीसशे दोनमध्ये पहिल्यांदा आरक्षण भारतामध्ये दिलं, त्या भूमीमध्ये पाय ठेवत असताना खरं तर राहुल गांधींनी या देशातील जनतेची माफी मागण्याची आवश्यकता आहे. आमची मागणी आहे की राहुल गांधींनी देशाची माफी मागावी.
देशातील आरक्षण व्यवस्थेविरोधात यापुढं कोणतंही भाष्य खपवून घेतलं जाणार नाही, असा इशारा भाजपच्या वतीनं देण्यात आला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नाथाजी पाटील, सत्यजित कदम, संजय सावंत, डॉक्टर सदानंद राजवर्धन, रुपाराणी निकम, गायत्री राऊत, विद्या बनछोडे, किरण नकाते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते.